आपण पाहत आहात Satyadarshan news.
आदित्य L one अंतिम टप्प्यात, उद्या पोहोचणार पॉईंटवर. आज आदित्य एल वन अंतिम टप्प्यात आहे. आदित्य एल वन हे उद्या सक उद्या म्हणजे सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी एल वन बिंदूवर पोहोचणार आहे. पी टी आय या वृत्तसंस्थेने याबाबतची माहिती दिली आहे. सूर्याच्या एल वन बिंदूला हालो ऑर्बिट म्हणतात. दोन सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये इस्रोने सूर्याचा अभ्यास करण्यासाठी आदित्य एल वन हे अंतराळात पाठवले होते. आदित्य यान एल वन पॉईंटमध्ये प्रवेश करण्याची अंतिम प्रक्रिया लवकरच पूर्ण होणार असल्याची माहिती इस्रो प्रमुखांनी दिली होती. श्रीहरिकोटा येथील सतीश धवन स्पेस सेंटर येथून आदित्य एल वनचे दोन सप्टेंबर रोजी यशस्वी प्रक्षेपण करण्यात आले. आदित्य एल वन वरून सूर्याचे पहिले चित्र फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये मिळणार आहे. व्ही ई एल सीची निर्मिती भारतीय खगोल भौतिकी संस्थेने केली आहे. इस्रोच्या सन मिशनमध्ये स्थापित व्ही ई एल सी सूर्याचे एच डी फोटो घेईल. एल वनपर्यंतचा प्रवास पूर्ण केल्यानंतर आदित्यचे सर्व पेलोड्स चालू होतील, म्हणजे त्यात बसवलेली सर्व उपकरणे सक्रिय होतील. त्यानंतर आदित्य सूर्याचा अभ्यास सुरू करेल. या दरम्यान आदित्यवरील सर्व उपकरणे सुरळीतपणे सुरू आहेत की नाही याची चाचणी देखील इस्रोकडून करण्यात येणार आहे. आदित्य एल वनमध्ये विशेष यंत्रणा तयार करण्यात आली आहे, जेणेकरून कोणत्याही परिस्थितीत यान सूर्याच्या कक्षात टिकू शकेल. आदित्य एल वन ची रचना खास प्रकारे करण्यात आली आहे. ते सूर्याच्या फार जवळ जाणार नाही, पण लॅग्रेंज पॉईंटवर राहील आणि सूर्यावर संशोधन करेल. आदित्य एल वन ही एक प्रकारे स्पेस टेलिस्कोप आहे, जी स्पेसमध्ये खास पद्धतीने काम करेल. आदित्य एल वन मध्ये सात पेलोड्स बसवण्यात आले आहेत. यामधील चार पेलोड्स हे थेट सूर्याचा अभ्यास करणार आहेत, तर उर्वरित तीन हे वातावरणाचा अभ्यास करतील. विशेष म्हणजे ग्रहण काळात देखील सूर्याचा अभ्यास करण्यास कोणतीही अडचण निर्माण होणार नसल्याचं इस्रोच्या शास्त्रज्ञांकडून सांगण्यात येत आहे. सूर्य हा एक तारा आहे. त्यामुळे सूर्यावर सतत काही ना काही स्फोट होत असतात. पण या कोणत्याही स्फोटाचा परिणाम या यानावर होणार नाही. सूर्यामधील अनेक रहस्यांचा उलगडा करण्यास हे यान इस्रोला मदत करेल.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.